ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. Mahayuti सरकारचा मुख्यमंत्री shasan aplya dari या उपक्रमाची राज्यभरात चर्चा होती. याच उपक्रमाला आता महाराष्ट्रातील स्कॉच पुरस्कार प्रदान करण्यात आला. देशभरातल्या विविध श्रेणीतील दोनशे ऐंशी प्रकल्पांमधनं shasan aplya dari या उपक्रमाची निवड करण्यात आली. समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचून शासकीय योजनांचा लाभ देणाऱ्या या उपक्रमाबद्दल बरीच चर्चाही झाली आणि हा उपक्रम लक्षणीय ठरला. या उपक्रमासाठी राज्य सरकारला विशेष प्र-, पुरस्कार प्रदान केला गेलाय. तर या पुरस्कारानंतर आता लक्ष shasan aplya dari two point O अशी प्रतिक्रिया काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेली आहे. आणि या बातमीसोबत बुलेटिनमध्ये